कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे हे माझे नेते आणि जुने मित्र आहेत, परंतु मी आजच्या घडीला महाविकास आघाडी बरोबर असल्याने दादांना मतदान करू शकत नाही असा खुलासा माजी आमदार गणपत यांनी केला आहे.
आलात माझ्या घरी, जुनी मैत्री जपलीत त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. पण तुम्हाला विनम्रपणे तुम्हाला सांगतो की मी माझं मतदान तुम्हाला देणार नाही. याची पाहिजे तर कॅसेट तुम्हाला मिळेल, ज्याने कोणी केली असेल, पण यूट्यूबला ही दाखवली असं मला कळलं. यूट्यूबला दाखवली की मी माझं हे वाक्य आहे, तुम्ही जरी आलात तरी मी मतदान करणार नाही. पण मला सांगायला खेद वाटतो की मीडियाने तेवढंच वाक्य बाजूला ठेवून दादा तुम्ही उभे राहा, मी तुमच्या पाठीशी ठामपणे आहे, असं जे चित्र रंगवलं गेलं त्यामुळे मला एवढं दुःख झालं की माझं एक राजकीय कारकीर्द परत काय माझा अंत होतोय की काय. परंतु तुम्ही विचार करा की सोमवारी या मतदारसंघामध्ये खासदार साहेबांच्या पाच सभा झाल्या. त्या पाचही सभेला मी हजेरी लावलेली आहे. ओणीची एक सभा सोडून चारही सभांमध्ये माझी भाषणं आहेत. आणि सेकंड डेला हे घडलं. जर मला जायचंच असतं किंवा त्यांना मदतच करायची असते तर ह्या चार सभेंना मी हजेरीच लावली नसती.
चार दिवसांपूर्वी महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी राजापूरचे माजी आमदार गणपत कदम यांची अचानक भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची चौकशी केल्याने राजकारणात एकच खळबळ माजली होती आणि सोशल मीडियावर गणपत कदम आता नारायण राणे यांना मदत करणार अशा बातम्या येऊ लागल्याने अखेर माजी आमदार गणपत कदम यांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर खुलासा केला आणि आपण दादा यांना कदापि मदत करणार नाही असं सांगितले आणि उमेदवार कोणालाही भेटू शकतो असंही म्हणाले.
ज्या दिवशी फॉर्म भरला गेला आपल्या खासदारांचा त्या दिवशी मी मुंबईवरून निघालेलो आहे आणि मी इकडे आलेलो आहे. तो ह्यांच्या प्रचाराला आलो का, ह्यांना ह्यांना तिकीट नंतर मिळाली. मग मी आलो तो मग आमच्या पक्षाच्या प्रचाराला आलो ना. एवढं करूनही जर चित्र असं, अर्थात ते कोण रंगवते काय रंगवते, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला त्यातून कळलं आहे, म्हणून हा खुलासा करावा. आणि तुमच्याकडे काही मनात शंका असेल की तुम्ही एवढं जरी म्हणालात तरी आमच्या मनात शंका आहे, त्या पण खासदाराने त्यांच्या पी एने तो खासदारापर्यंत फोन दिला नाही. ते म्हणाले जरा मीटिंगमध्ये आहेत, ती कामात आहेत किंवा कोणाशी बोलत आहेत असं सांगितलं त्यांनी मला. मग मी ताबडतोब जिल्हा प्रमुखांना फोन केला. माझ्याकडे ते सगळे मी हे डिलीट नाही केले, माझ्या मोबाईलमध्ये किती वाजून किती मिनिटांनी फोन केले ते माझ्याकडे आहेत. मी जिल्हा प्रमुखांना फोन केला, असं असं झालं आहे, मला उद्या घरी येतो आहे म्हणून त्यांनी मॅसेज दिला आहे, मी काय करू तुम्ही सांगा.
तर त्यांनी सांगितलं ही निवडणूक आहे, निवडणुकीत उमेदवार कोणालाही भेटू शकतो. संपर्क प्रमुखांना सांगितलं की बाबा असं असं घडलं आहे, तुमच्या कानावर घालतो, माझ्या उपरोक्ष तुम्ही कधीही फोन करून, त्यांची ती खासियत होती हे सांगायला मला काही वाटत नाही तसं. परंतु नंतरचं जे वाक्य काही वृत्तमाध्यम माध्यमातून आलं की समोरच्यांनी दादांना अपील केलं की तुम्ही यांना मतं द्या. मी केलं, मी ना नाकारत नाही, पण समोर कोण होते बसलेले? जे समोर दहा बारा माणसं होती, आमच्या गावातली जास्तीत जास्त दहा ते बारा होती माणसं, आणि बाकी सगळ्या त्यांच्यावर आलेला लवा जमा होता. आमच्या गावातले दहा ते बाराच होते आणि ते सगळे बी जे पीचे होते, ते मागे येणार नाही. पण त्यावेळेला मी शिवसेनेत होतो, नव्याण्णव साली मी शिवसेनेतच होतो. त्यानंतर त्यांनी केलेली जी कामं होती ती मी सांगितली. उत्तम प्रशासक आहेत हे त्यावेळचे माझे शब्द आहेत की दादानी जरी मागे वळून पाहिलं तरी सगळी आमदार मंडळी चूप होत होती. समोरचे पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता होती, समोरचे लोक पण त्यांचं भाषण नीट ऐकायचे, ही त्यांची खासियत आहे हे मी सांगितली.
माजी आमदार गणपत कदम यांनी दादांचे आपल्यावर नक्कीच उपकार आहेत असं सांगितलं, परंतु त्या सर्व जुन्या आठवणी आहेत असे त्यांनी सांगितले आणि कशा पद्धतीने दादा आपल्या घरी आले आणि आपण त्यांच्याबरोबर काय चर्चा केली हे सगळं सांगितलं आणि घराऐवजी आपण अंगणात बसून चर्चा केली, परंतु याचा अर्थ मी महायुतीमध्ये गेलो असा होत नाही असे माजी आमदार गणपत कदम म्हणाले आणि एकूणच दादांच्या भेटीवर त्यांनी पडदा टाकण्याचं काम केले आहे.
निवडणुकीत तुम्हाला मदत करून उपकाराची फेड हे माझ्या तत्वात बसत नाही, कारण मी जिथे आहे तिथे कायम आहे, त्यामुळे परतफेड वगैरे दुसऱ्या मार्गाने होऊ शकेल. पण मतदान मी स्वतः तुम्हाला करणं किंवा मी आणखी कोणाला प्रचार करणं, अरे जाऊ दे रे आता कशाला सारखे सारखे तेच राणेसाहेबांना मतं टाकणं, हे कधीही माझ्या तोंडातून आलेलं नाही आणि येणार पण नाही. संदीप मालपेकर यांच्या घरी झाली, त्यानंतर ते खलिफेबाईंना भेटले, त्यांच्याकडे चर्चा, त्यांनाही ते भेटले, त्याची चर्चा कुठे झाली नाही, गणपत कदमाचीच चर्चा आली. असं म्हणजे त्याबद्दल मला खेद वगैरे काही नाही, कारण शेवटी मी जवळचा असल्यामुळे ती चर्चा होऊ शकते. आणि तिच्या लोकांना मी काय सांगू का तुम्ही ह्यांना मतं देऊ नका, ती त्यांचीच माणसं होती. मी म्हटलं बाबा दादांना तुम्ही मतदान करा आणि त्यांना विजयी करा, जसं त्यांनी सिंधुदुर्गात काम केलं तसं रत्नागिरीत तुम्हाला करून दाखवतील, हे वाक्य मी बोललेलं, मी वाक्यातून मागे नाही येणार. मी हेही सांगितलं की सिंधुदुर्गाचा विकास विकास त्यांनी भरपूर केलेला आहे, आता त्यांना संधी मिळाली ते इकडे तुमच्या रत्नागिरीचा पण विकास करतील. सांगितलं भाईने की दादा तुम्ही बोला, मी उठलो. आता एका मनुष्याने दादांना दादांनी काय उपकार केले ते सांगितले, त्यामुळे मलाही ती री ओढावी लागली. मी पण म्हटलं, मी शिवसेनेत असताना दोन हजार नऊ साली, सॉरी ते नव्याण्णव साली, एकोणीसशे नव्याण्णव साली विधानसभेचं तिकीट वाटप झालं, त्यावेळेला मला तिकीट मिळालं नव्हतं आणि मी त्यांच्याकडे गेलो. ते त्यावेळेला मुख्यमंत्री होते. त्यांच्याकडे गेल्यावर त्यांनी मला विचारलं, इथं काय करता, प्रचार सुरू केला की नाही? मी म्हटलं यादी बघा. तर त्यांनी यादी पाहिली, त्यात माझं नाव नव्हतं. त्यांनी स्वतःच्या गाडीत मला बसून केलं आणि म्हणून त्याने तिथे प्रस्तावना करायला स्वतः पहिला उभा राहिला. त्यांनी प्रस्तावना केली की या माणसामुळे आज मी उभा आहे, नाहीतर मला आत्महत्या करावी लागली असती. माझं सर्व्हिस ग्रॅज्युटी सर्व पोलीस खात्याने अडवलं होतं. आर आर पाटलांकडे जाऊन दादाने मध्यस्थी केली म्हणून मला हे सगळं मिळालं आणि म्हणून मी आज इथे उभा आहे. मी यांचं आपल्या आपल्या गावामध्ये स्वागत करतो. शेवटची ओणीमध्ये होती ती सभा दहा वाजता संपली ओणीमधली आणि मी तिथून निघालो. साधारण खरवत्यापर्यंत आलो होतो आणि माझा मोबाईल वाजला आणि त्या मोबाईलवर जो गृहस्थ होतं त्यांनी सांगितलं, मी कणकवलीतून बोलतो आहे, राणे साहेबांना तुमच्याशी बोलायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे, द्या. त्यांनी तो मोबाईल राणे साहेबांना दिला. राणेसाहेब म्हणाले, कुठे आहेत? मी म्हटलं मी प्रचारात आहे, आता निघालेलो आहे, घराकडे येतो आहे आता. मी उद्या सकाळी अकरा वाजता तुमच्या घरी येतो आहे. मी म्हटलं दादा, तुम्ही चार दिवसापूर्वी पण मला निरोप दिलेला होता, तेव्हाही मी तुम्हाला सांगितलं आहे मेहरबानी करा आणि माझ्या घरी येऊ नका. आजही तुम्हाला मी आता सांगतो आहे, कृपया माझ्यावर मेहरबानी करा, तुम्ही माझ्या घरी येऊ नका. त्यांचं उत्तर असं होतं की तुमच्या गाडीला ॲक्सिडेंट झाला ही बातमी मी ऐकली, मला लोकांनी सांगितली. तुम्ही माझे जुने सहकारी आहात, शिवसेनेच्या स्थापनेपासून आपण एकत्र राहिलेलो आहोत. तुम्ही जरी म्हणालात मला मार लागला नाही, तरी देखील एक जुना सहकारी, एक मित्र म्हणून तुमच्या प्रकृतीची चौकशी करावी म्हणून मी येत आहे. तुम्हाला त्याची काय हरकत आहे का? मग माझाही नाईलाज झाला. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही उद्या या, आम्ही तुमचं आल्यावर आमच्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचं आपण तो दुश्मन जरी असला आणि काही असला तरी त्याचं आपण स्वागत करतो. की या मतदारसंघात मी निवडणूक लढवतोय तुम्हाला माहिती आहे, मी उमेदवार आहे.
तुम्ही माझे मतदार आहात, तुम्ही मतदान कोणाला करायचं तो तुमच्या मनाचा प्रश्न आहे, पण माझे मतदार म्हणून मी तुम्हाला भेटू शकतो. ही त्यांची वाक्य आहेत. त्याप्रमाणे ते मंगळवारी सकाळी बारा वाजून दहा मिनिटांनी माझ्या घरी आले. घरी आल्यानंतर मी आमचे जे गावचे एक प्रमुख आहेत त्यांना सांगितलं तुम्ही स्वागत करा. त्यांनी त्यांचं स्वागत केलं, शाल वगैरे दिली, गुच्छ वगैरे दिला. इथपर्यंतचा सगळा व्यवहार सगळा व्यवस्थित होता. प्रश्न जो पुढे घडला, ज्याने माझ्या त्या घराच्या इथे प्रस्तावना केली, मी सुरुवातीला तुम्हाला सांगतो, मी माझ्या घरात त्यांना घेतलेलं नाही, ज्याला आपण खळं म्हणतो, तर माझं जरा बांधलेलं आहे व्यवस्थित, काही लोकांनी पाहिलं असेल. तिथेच बाहेर मी खुर्च्या मांडलेल्या होत्या, त्याच्यावरच ते बसले. घरात अजिबात प्रवेश नव्हता, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो, अजिबात घरात माझ्या प्र प्रवेश नव्हता. बसल्यानंतर ज्याने प्रस्तावना केली तो मनुष्य, त्याचं त्याचं नाव आहे मनोहर कदम, त्याला आम्ही सगळे भाई म्हणतो. हे मनोहर कदम हे ट्रॉफिक पोलीसमध्ये होते आणि रिटायर झाले. ते रिटायर झाल्यावर त्यांची पेन्शन अडवली गेली. सर सर्व्हिस पोलिसांची गृहनिर्माण संस्था होती, त्या संस्थेमध्ये काहीतरी गैरप्रकार घडला, आर्थिक गैरव्यवहार घडला आणि हा आमचा हा मनोहर कदम त्या संस्थेचा सरचिटणीस होता आणि त्या आर्थिक घोटाळ्यामुळे याची पेन्शन आणि सर्व्हिस सगळं अडवलं. तो माझ्याकडे आला. त्यावेळेला दादा महसूल मंत्री होते आणि आर आर पाटील गृह
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.